जुनी चारचाकी वाहनं खरेदी विक्री व्यवसायात गेल्या 13 वर्षापासून कार्यरत असलेल्या कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या स्वामी समर्थ मोटर्सनं OLX कंपनीसोबत करार केलाय. त्यामुळं आता स्वामी समर्थ मोटर्समधून विकलेल्या चारचाकी वाहनांना OLX एक वर्ष ऑनलाईन सेवा देईल. त्यामुळे या कंपनीतून वाहन खरेदी केलेल्या ग्राहकांचा फायदा होणार आहे.
कोल्हापुरातील कसबा बावडा इथं अमरसिंह माळवे यांनी स्वामी समर्थ मोटर्स या नावानं 2011 साली चारचाकी वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केलाय. गेली 16 वर्ष ते या व्यवसायात कार्यरत आहेत. आजवर शेकडो वाहन विक्रीचे व्यवहार या कंपनीमार्फत झालेत. अगदी आलिशान आणि नामांकित कंपन्यांच्या गाड्या तसंच व्यावसायिक वाहनांची विक्री स्वामी समर्थ मोटर्सकडून झाली आहे. त्यामुळे या कंपनीनं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. आता स्वामी समर्थ मोटर्सनं डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी OLX बरोबर करार केलाय. OLX बरोबर व्यवहार करताना गाडी नावावर करण्याची जबाबदारी स्वामी समर्थ मोटर्स यांची असणार आहे. गाडी खरेदी झाल्यानंतर वॉरंटी आणि तांत्रिक सेवाही मिळणार आहे. स्वामी समर्थ मोटर्समध्ये वाहन खरेदी केलेल्या ग्राहकांना वर्षभर देखभाल दुरुस्तीसाठी OLXची मोफत सेवा मिळेल, असं अमरसिंह माळवे यांनी सांगितलं. OLX tie-up शुभारंभ प्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष जमीर सय्यद, उपाध्यक्ष विकी गवळी, OLXचे अधिकारी दुष्यंत जयचंद्रन, मनीष वेंगुर्लेकर तसंच अन्य पदाधिकारी, संचालक, डीलर्स, अधिकारी उपस्थित होते.